बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. काल मीरा भाईंदरमध्ये एका व्यापाऱ्याला मनसे कार्यकर्त्यांनी कानाखाली लगावली. मराठी बोलत नाही यावरून हा सगळा प्रकार घडला आणि यातच आता मीरा भाईंदर या प्रकरणावर संदीप देशपांडे यांनी एक्स पोस्ट केली आहे. बेपारी आहात बेपार करा, आमचे बाप बनण्याचा प्रयत्न करू नका, महाराष्ट्रात मराठीचा अपमान करा तर कानाखालीच बसेल, अशी पोस्ट संदीप देशपांडे यांनी केलेली आहे. त्यामुळे मीरा भाईंदरमध्ये एका दुकानदारानं मराठीमध्ये बोलण्यास नकार दिला, त्यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याला मारहाण केली. त्यानंतर मात्र मीरा भाईंदरमध्ये काल व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला आणि मोर्चाच्या अनुषंगानं मीरा भाईंदरचे आमदार नरेंद्र मेहता यांनी अधिवेशनात आपली प्रतिक्रिया नोंदवली. त्यानंतर आज सकाळी आता मनसे नेते संदीप देशपांडे यांनी नरेंद्र मेहता यांच्यावर टीका केली आहे.
क्यों मराठी बोलने का? क्यों मराठी बोलने का मतलब? तुम्हारा लफड़ा हुआ था ना, तो मनसे के ऑफिस में आए थे, संदीप राणे साहब के ऑफिस में.
अरे हमको थोड़ी मालूम है कभी कंपल्सरी हुआ.
आज तो आपको मैं क्या बोला, क्या बोला आपको मैं?
हमको हमको मराठी आता ही नहीं तो
मैंने आपको क्या बोला?
सिखाना पड़ेगा हमको, हमको सिखाना पड़ेगा.
तो आप उल्टा क्यों बोल रहे हैं मेरे को?
अरे हमको मराठी नहीं आता तो सिखाना पड़ेगा ना.
क्या बोलो सीखेगा करके क्या बोले? क्यों मराठी बोलने का मतलब ये क्या होता है? क्यों मराठी मतलब?
अरे उसको मराठी आती है.
ये बोलो,
कौन से कौन से राज्य? महाराष्ट्र में ना, इतना मालूम है ना?
ये बोलो बोलो.
महाराष्ट्र में कौन कौन सी भाषा बोली जाती है?
सब भाषा.
कौन सी?
तर या सगळ्या प्रकरणावर आता मनसे नेते संदीप देशपांडे यांनी नेमकी काय पोस्ट केली आपण पाहूयात. बेपारी आहात बेपार करा, आमचे बाप बनण्याचा प्रयत्न करू नका, महाराष्ट्रात मराठीचा अपमान कराल तर कानाखालीच बसेल.